नमस्कार बंधू आणि भगिनींनो, गुढी पाडवा 2026 या दिवशी सुरू होणारे सनातन नववर्ष जगासाठी एक ऐतिहासिक वळण घेऊन येत आहे. यावर्षी कालपुरुष कुंडलीत म्हणजे मेष लग्न कुंडलीत झालेला राहू मंगळ शततारका नक्षत्रातील त्रिग्रही योग, मीन राशीतील 5 ग्रहांचा महासंयोग आणि हर्षल प्लुटोचे शक्तिशाली योग, जगातील सैन्य गठबंधन, डिजिटल युद्ध, आर्थिक उलथापालथ आणि AI क्रांतीचे संकेत देत आहे. चला तर मग बघूया 2026 हे वर्ष जगाला कोणत्या दिशेने घेऊन जाणार आहे. वर्षारंभ, कालपुरुष व मेष लग्न. गुढी पाडवा म्हणजे सनातन नववर्षाचा खरा प्रारंभ. प्रतिपदा ज्या क्षणी सुरू होते त्या क्षणाचीच ग्रहस्थिती संपूर्ण वर्षाची दिशाचक्र ठरवते. 2026मध्ये प्रतिपदा सुरू झाली 19 मार्च 2026 सकाळी 6:54 ग्रहांची स्थिती घेऊन कालपुरुष कुंडली मेष लग्न पहिला भाव स्थिर बनवली जाते. हीच कुंडली जगाचे ब्रह्मांडीय वर्षफल दर्शवते. वर्षतारा. वर्षतारा म्हणजे काय? 2026 या वर्षाचे ऊर्जा केंद्र प्रतिपदा सुरू होताना चंद्र ज्या नक्षत्रात असतो तो वर्षतारा. या वर्षी चंद्र मीन राशीमध्ये 4 अंश 14 कला, नक्षत्र उत्तरा भाद्रपदा, चरण पहिले, हाच तो नववर्ष तारा. 2026 वर्ष तारा उत्तरा भाद्रपद नक्षत्र हे शनीचे आहे, कारण प्रतिपदा सुरू होताना 6:54 सकाळी हे नक्षत्र लागलेले होते. ही आहे ऊर्जा, गहनता, परिवर्तन, अंतरंग ढवळून काढणारे वर्ष. वर्षताऱ्याचे मुख्य परिणाम काय? सत्य असत्याचा संघर्ष, आध्यात्मिकता, शास्त्र, तंत्रज्ञान, नवे तत्वज्ञान, जनमतात भावनिक उन्माद, लपलेली ऊर्जा उफाळून वर येते. 12वा भाव सक्रिय होतो. ग्रहस्थिती काय आहे या दिवसाची? सूर्य मीन राशीमध्ये 4 अंश 14 कला, उत्तरा भाद्रपदा नक्षत्रात प्रथम चरणात आणि कालपुरुष कुंडलीच्या 12व्या भावात. सूर्य मीन राशीत 4 अंश, चंद्र मीन राशीत 4 अंश 14 कला, उत्तरा भाद्रपदा नक्षत्र प्रथम चरण, 12वा भाव. शुक्र मीन रास 21 अंश 27 कला रेवती नक्षत्र द्वितीय चरण 12वा भाव. शनी मीन राशीमध्ये 9 अंश 42 कला उत्तरा भाद्रपद नक्षत्र द्वितीय चरण 12वा भाव. नेपच्यून मीन रास 7 अंश 26 कला उत्तरा भाद्रपद नक्षत्र द्वितीय चरण 12वा भाव. बुध कुंभ राशीत 14 अंश 26 कला शततारका या नक्षत्रात तृतीय चरणामध्ये 11व्या भावात. मंगळ कुंभ राशीमध्ये 18 अंश 51 कला शततारका नक्षत्रात तृतीय चरणात 11व्या भावात. गुरु मिथुन राशीत 20 अंश 54 कला पुनर्वसू नक्षत्रामध्ये प्रथम चरणात तिसऱ्या भावात. केतू सिंह राशीमध्ये 13 अंश 51 कला पूर्वा फाल्गुनी नक्षत्र प्रथम चरण कालपुरुष कुंडलीतल्या पाचव्या भावात. हर्षल वृषभ राशीमध्ये 4 अंश 4 कला कृत्तिका नक्षत्रात तृतीय चरणामध्ये आणि द्वितीय भावामध्ये. प्लूटो मकर राशीमध्ये 10 अंश 33 कला श्रवण नक्षत्रात प्रथम चरणामध्ये दशम भावात. राहू, मंगळ, बुध हे तिन्ही ग्रह शततारका नक्षत्रात 11व्या स्थानात त्रिग्रही योग होतोय. वर्षातील सर्वात शक्तिशाली योग म्हटल्यास वावगे ठरणार नाही. राहू स्वनक्षत्र असलेल्या शततारका नक्षत्रात पूर्ण शक्तीनिशी. मंगळ अग्निऊर्जा वेगवान निर्णय घडवतं. बुध तिसरी ऊर्जा जी बुद्धिमत्ता, डेटा अनालिसिस व संवादाची कारक आहे. 11वा भाव जग, जनता, ग्लोबल नेटवर्क, तंत्रशक्ती यांचा कारक आहे. ह्या योगांचे मुख्य परिणाम काय होतील? AI, quantum म्हणजे ज्योतिषशास्त्रात सांगितलेली त्रुटी इतकं म्हणजेच 1 सेकंदाचा 30,400वा भाग इतका परिणामकारक ठरेल. डिजिटल जगातील स्फोटक प्रगती, सायबर युद्ध, माहिती युद्ध, डिजिटल हल्ले, डीप फेक, माहितीचा अपप्रवाह, मोठ्या टेक कंपन्यांचे महत्त्व वाढणे, जागतिक आंदोलने म्हणजे जनमताची अस्थिरता, संशोधन, आरोग्य चिकित्सा या क्षेत्रातील परिवर्तन. शततारका म्हणजेच वैद्यकीय नक्षत्र. शनिगत राहू म्हणजे शनीच्या कुंभ राशीत राहू व कुजवत केतू व गुरुची दृष्टी. राहू कुंभ शनीची स्वराशी.
शनिगत राहू असल्यामुळे हा उग्र ग्रह नसून शनीप्रमाणे शिस्तीत काम करणारा राहू म्हणून दिसून येईल. केतू शनी प्रभावित स्थितीत असल्याने कुजवत केतू पण धडाकेबाजपणे निर्णय क्षमता, त्यामुळे आध्यात्मिकतेत काटेकोरपणा व नैतिकता येईल. गुरु मिथुन राशीमध्ये तृतीय भावातून राहूवर नववी दृष्टी म्हणून राहू 2026मध्ये पूर्णपणे नियंत्रणात राहणार आहे. राहूची ऊर्जा सुधारक, संशोधक, तंत्रप्रधान, उपयुक्त म्हणजेच राहूचा उन्माद नाही, राहू हा मितव्ययी सुधारक बनेल. 12व्या भावात मीन या जलऊर्जेच्या राशीत सूर्य, चंद्र, शुक्र, शनी आणि नेपच्यून हा पंचग्रही महासमुद्री योग झालेला आहे. मीन 12वा भाव हा अंतरंगात खळबळ दाखवतो. समुद्र लहरी, रहस्योद्घाटन, जागतिक अवचेतना या गोष्टी दिसून येतील. त्यांचे परिणाम काय होतील? महासागर जलतत्वाशी संबंधित घटना घडणार. जगभर आध्यात्मिकता, ध्यान ऊर्जा वाढवणार. मानसिक आरोग्यांचे विषय जागतिक पातळीवर खळबळ माजवणार. लपलेल्या, दडवलेल्या व रहस्यमयी माहिती उलगडल्या जातील. जगात नेतृत्वातील बदल आणि अंतर्गत संघर्ष उघड होतील. हर्षल वृषभ हे दुसऱ्या भावातील राशी कृत्तिका नक्षत्रात आहे. जगभर आर्थिक प्रणाली बदलण्याचे संकेत देत आहे. डिजिटल चलन, CBDC, crypto या नियमांमध्ये आमूलाग्र बदल दिसून येतील. शेती, खाद्य, खनिज, धातू बाजारात मोठे धक्के बसतील. बँकिंग क्षेत्रामध्ये मोठ्या सुधारणा दिसून येतील. अचानक आर्थिक संकटे आणि अचानक आर्थिक उंचावले जाईल. प्लूटो मकर 10व्या भावात आहे. जागतिक सत्ता केंद्र बदल, जुनी राजकीय रचना कोसळणे, नवे नेतृत्व उदयास येणे, जागतिक संस्थांमध्ये बदल, UN, NATO, IMF. आता आपण बघूया चार त्रिकोणाचे ब्रह्मांडीय फलित काय मिळते. धर्म त्रिकोण, मेष, सिंह आणि धनुरास. केतू हा पाचव्या भावात सिंह राशीमध्ये. धार्मिक नैतिक संघर्ष, योग्य मार्ग सापडतो. इलेक्ट्रॉनिक धर्म चर्चा, AIमध्ये आध्यात्मिक क्रांती दिसून येईल. अर्थत्रिकोण वृषभ, कन्या, मकर. हर्षल वृषभेत, प्लूटो मकरेत. ही स्थिती जून ऑक्टोबर 2026. आर्थिक धक्के हर्षल प्लुटोमुळे बसतील. तांत्रिक आंदोलने म्हणजेच तंत्रज्ञानामुळे, तंत्रज्ञानाशी संबंधित निर्णयांमुळे किंवा तंत्रज्ञानाचा वापर करून केलेले आंदोलन घडतील. नेतृत्वात बदल, जिथे निवडणुका नवे राष्ट्रप्रमुख होतील. ज्या देशात 2026-27 या काळात निवडणुका आहेत किंवा अस्थिरता आहे तेथे नवा नेता, अध्यक्ष, पंतप्रधान होऊ शकतो. कुठे कुठे होऊ शकेल? USA, अमेरिकेमध्ये, कॅनडामध्ये, भारताची काही राज्य, ह्यामध्ये बंगाल, उत्तर प्रदेश हेही असू शकतात. फ्रान्स, दक्षिण कोरिया, काही अरब देश, आफ्रिकेतील 3-4 मोठे बदल होतील. ऑक्टोबर मार्च 2027 जलघटना, धर्म संस्कृती विवाद, जागतिक आर्थिक पुनर्बांधणी, ग्लोबल इकॉनॉमी रिसेट होईल. नवी आर्थिक व्यवस्था प्रणाली अवलंबण्यात येईल. धातू, तेल, चलन यांची बाजारात मोठी गती मिळेल. यांना नोकऱ्यांचे स्वरूप बदलतील, कारण AIचा इम्पॅक्ट सुरू झालेला असेल. सेवा क्षेत्रांचे स्वयंचलितीकरण होईल. कामत्रिकोण मिथुन, तूळ आणि कुंभ. राहू, मंगळ, बुध कुंभ राशीमध्ये 11व्या भावामध्ये. 2026 हे कार्यबाहुल वर्ष किंवा कार्यधडाडीचे वर्ष म्हणता येईल. जलद तांत्रिक अलायन्सेस, युद्ध गठजोड होतील. डिजिटल राजकारण दिसून येईल. मोक्ष त्रिकोण कर्क, वृश्चिक आणि मीन. मीन राशीत ग्रह, या राशीत 12व्या भावामध्ये असलेले ग्रह भावनिक वर्ष राहणार. ऊर्जा शुद्धीकरण होईल. नैसर्गिक आपत्ती या जल व वायू स्वरूपातील घटना घडवतील.
वर्षाचा कालक्रम मार्च जून 2026 राहू नियंत्रित, गुरुदृष्टी असल्यामुळे डिजिटल कायदे बनतील. AIमुळे आरोग्य विभागात क्रांती घडून येईल. 2026 हे वर्ष तंत्रज्ञान, अर्थव्यवस्था, आध्यात्मिकता आणि जागतिक नेतृत्व या चारही क्षेत्रांचे पुनर्रचना वर्ष असेल. राहू उग्र नाही, कारण शनिगत राहू, कुजवत केतू, गुरुची नवम दृष्टी, त्यामुळे 2026 नियंत्रित बदल, सुधारक क्रांती, संरचित परिवर्तन. हे वर्ष जगाला नवीन तांत्रिक, आर्थिक, आध्यात्मिक युगात प्रवेश करताना दिसेल. गुढीपाडवा ब्रह्मांड कालपुरुष कुंडली विश्लेषणात इथेच थांबतो. यातील व मागील व्हिडिओमध्ये माझ्या विश्लेषणात तुम्हाला काही सत्यता जाणवली असेल तर कमेंट करा व मला सांगा. धन्यवाद.